वाह,
ह्यो तू बनवलेला, ह्यो तू बनवलेला दगड, या दगडाला आकार दिलेला मी.
दिवाळी म्हणजेच दिव्यांचा सण. आपल्या सर्व भारतीयांचा सर्वात आवडता असा सण म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. आणि हा जो सण असतो यावेळेला आपण बरीच काही गोष्टी म्हणजे फराळ बनवत असतो. तसंच याही वर्षी आम्ही अतिशय आनंदात हा सण साजरा केला. आणि सर्वात महत्त्वाचं, यावर्षी माझ्या अहोंनी मला चक्क बेसनाचे लाडू वळण्यासाठी मदत केलेली. रात्रीचे 11:30 वाजून गेलेत आणि मी इथे चकल्या बनवते.
Oh, smile.
किती हे
Yeah. Oh, smile. Yeah. Oh, what is this? A sheep. Baba sheep.
इथं माझं चकल्या करायचं चालू आहे. आता असं फक्त एवढं पीठ राहिलेलं आहे, अजून हे आता यायचे आहेत. या 1 किलो जे पीठ होतं त्यातलं एवढं राहिलं आणि तुम्हाला मी चकली दाखवते. ही बघा, ही मी बनवलेली चकली आहे. याला किती छान काटे आलेत बघा, एकदम सगळ्या चकल्यांना काटे आलेत. कारण काटेरी असल्याशिवाय ना मजा नाही. चकली म्हणलं की त्याला असे काटे दिसायलाच हवेत, तर ती छान वाटते. आणि रंगसुद्धा बघा, एकसारखा रंग आलाय. इथे आता त्याचा असा दंगा चाललेला आहे आणि त्याला कितीही झोप म्हणलं तरी तो झोपणार नाहीये. झोपणार तू पिल्लू? पिल्लू झोपणार
Chicken.
नाही, तो खेळण्यात बिझी आहे. इथे त्याने गाड्या मांडलेत, ब्लॉक मांडलेत, पण तो खेळतोय.
Donkey. What donkey?
तर हे असं असतं. तर हे असं आहे, लेट नाईट जर समजा असं काही काम करायचं असेल तर शूट करणं, म्हणजे काम करत करत शूट करणं, आणि ते थोडंसं कठीण आहे. आणि त्यात पण महत्त्वाचं म्हणजे आता हे जे आहे ते दिवाळीची तयारी आहे. तर माझा खूप पसारा पडला, तर इकडे पण बराच मागे पसारा दिसत असेल अस्ताव्यस्त, पण त्याला काही पर्याय नाही आहे. कारण मी कितीही पसारा ठेवायचं म्हणलं ना तरीही अचानक काहीतरी गोष्टी लागतात, मग मी पटकन त्या काढते बाहेर डब्यातून आणि मग त्या तशाच पडून राहतात, परत मग विसरून जाते. त्यात शर्विलचं सुद्धा काहीतरी चालू असतं, त्याच्यामुळं पुन्हा राहून जातं. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
आज छोटीशी रांगोळी काढलेली होती, म्हणजे सकाळी उठून लवकर रांगोळी काढली, पण आमच्या ज्या बिल्डिंगमध्ये साफसफाई करायला येतात तर त्यांच्या झाडून ती पुसली गेली, त्याच्यामुळे जी आता आहे ती तेवढीच आहे छोटीशी. आणि मी तर जेवणाला पण सुरुवात केली. लवकर उठून म्हटलं आधी जेवण उरकून घ्यावं आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी आहेतच, कारण दिवाळी जी आहे त्या बऱ्यापैकी करून झालेली आहे आणि थोड्याफार गोष्टी राहिलेल्या आहेत, जसं की आता बेसनाचे लाडू माझे राहिलेत बनवायचे. <coughs> कालच आई इथे आलेली आणि हे करंजी बनवली, कारण मदतीला करंजीसाठी कोणीतरी लागणार होतं आणि मी साठ्याची करंजी बनवायची होती, तर मदत म्हणजे एकटीला होणं थोडंसं कठीण आहे, खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे ती आली. आणि बाकीच्या गोष्टी मी बनवलेल्या होत्या, रोज माझं जागरण होत होतं आणि मी असं फारसा म्हणजे मोठा डिटेल ब्लॉग असं रोज रोज नाही बनवले. इथे माझ्याकडे जो निशिगंध आहे त्याला खूप सुंदर असं फूलसुद्धा आलेलं आहे आज, आणि अजूनही बरीच फुलं यायची बाकी आहेत. इथे शेवंतीला सुद्धा फूल आलंय, अगदी छोटं, अजून पूर्ण उमललेलं नाहीये, त्यामुळे काढता येणार नाहीये. लहानपणी जेव्हा दिवाळी असायची त्यावेळेला लवकर उठणं असायचं, खूप लवकर, म्हणजे आम्ही 4-4:30 वाजता उठायचो. आजी आजोबा माझे जे आहेत ते बंब पेटवायचे. आता आजकालच्या पिढीला बंब हा प्रकार माहिती नसेल, कदाचित माहिती नसेल, पण जे माझ्या वेळची मुलं आहेत, म्हणजे मुलं मुली आहेत किंवा त्याच्या आधीची काळातली जे आहेत त्यांना सगळ्यांना बंब माहिती असेल. तर आजी आजोबा लवकर उठून बंब पेटवायचे, गरम गरम पाणी तयार असायचं आणि आजी मस्त असं अंगाला घासून उटणं लावायची, खूप छान असं म्हणजे एकदम फ्रेश वाटायचं. मसाज करायची, पूर्ण अंगाला लावायची उटणं आणि मग छान आंघोळ घालायची. आणि ते दिवस आता म्हणजे आठवले तरी असं वाटतं की ते मिस झालेत, कुठेतरी मिस झालेत. आता माझ्या आजीचं वय जास्त आहे आता आणि मी सुद्धा आता इकडे असते, लांब असते, तर मला जाता येत नाही दिवाळीला, पण ते दिवसच वेगळे होते. आणि सकाळी लवकर उठून रांगोळ्या काढायच्या बरं त्या, आणि ती रांगोळी काढण्यासाठी आदल्या दिवशी एक दिवस आधी 2 दिवस आधी शेण आहे ते पाण्यामध्ये भिजून, म्हणजे शेणाने काला तरी घातला जायचा किंवा मग हाताने सारवलं जायचं. आणि त्याच्यानंतर मग 1-2 वेळा सारवलं की खूप छान असं सपाट होऊन जायचं आणि त्यावरती रांगोळी काढली जायची. सकाळी लवकर उठून दिवे म्हणजे जे पणत्या आहेत त्या पेटवल्या जायच्या आणि आकाशकंदील किंवा बाकीचं डेकोरेशन, त्याच्यानंतर मोठासा किल्ला बनवला जायचा. त्याच्यासाठी मला वाटतं एक आठवडा आधीच विटा किंवा दगड आणून माती आणून त्यांनी किल्ला बनवला जायचा आणि मातीचे किंवा प्लास्टिकची खेळणी त्याच्यावरती ठेवली जायची आणि त्याच्यावरती जंगल दाखवण्यासाठी मोहरी टाकली जायची. तर ते मोहरी आहे ती म्हणजे मोठी यायची तोपर्यंत एका आठवड्यात आणि मग असं साधारण त्या जंगलाचा आकार वगैरे घ्यायचं. खूप गोष्टी आम्ही केलेल्या आहेत खूप, आणि आता तसं काहीच करता येत नाहीये, म्हणजे करत नाही आपण, त्याचं खूप वाईट वाटतं खरं तर.
पण असे ते दिवस होते. आवरून झालं, फटाके फोडून झाले, सकाळी लवकर उठून छान नवीन ड्रेस घ्यायचा, घालायचा. आणि असं होतं की त्यावेळेला जेव्हा मी लहान होतो तेव्हा तर कंपल्सरी दिवाळीला नवीन ड्रेस असायचाच, घेतलाच जायचा.
असं कर.
शर्विल फुटल फुटल की सांगा की त्याला फुटल, जो दाब दिला की.
गुड बॉय, Good boy.
Thank you so much.
नको नको, झालंय झालं झालं.
देते तुला शेवटचं एक आहे ना, तुला देते करायला.
झालं.
वा,
ह्यो तू बनवलेला, ह्यो तू बनवलेला दगड, या दगडाला आकार दिलेला मी.
काही जणांना माहिती असेल की मी मागच्या वर्षी दिवाळी बनवलेली नव्हती, कारण त्यावेळेला मी मुंबईला गेलेले होते, कारण आम्ही नवीन जी कार घेतलेली होती त्याची डिलिव्हरी होती. आणि त्याच्या आधीच्या वर्षी मी दिवाळी बनवलेली होती, पण त्या वर्षी स्वप्नील आहेत त्यांना म्हणजे मला मदत करायला बिलकुल जमलं नव्हतं. तर यावर्षी ते स्वतःहून म्हणाले की मी बेसनाचे लाडू वळतो म्हणून मला चांगले येतात. तर म्हणलं चला, जर ते आहेतच तर मी हा चान्स का मिस करावा. आणि ते स्वतःहून बोललेत मला की मी मदत करतोय, तर मग मी खूप पुढे होऊन मी जास्त लाडू वळायला गेले नाही, फक्त लाडूंना एक थोडासा गोल आकार दिला आणि मग त्यांच्याकडे दिलं. बाकी सर्व लाडू त्यांनी वळले आणि किती सुंदर लाडू वळलेत हे बघा, अतिशय छान लाडू वळलेले त्यांनी.
सासू कशी म्हणते लय त्रास सहन केला, तसं आम्ही लय केलंय त्यामुळे नाही करत. मग आता आम्ही बोलायचं का आईने काय शिकवलं का नाही.
दिवे लागण्याची वेळ झाली आहे आणि आता मी पणत्या लावते. बाहेर मी रांगोळीसुद्धा काढली, सकाळी काढलेली होती खरं, ती पुसली गेली म्हणून मी आता परत काढली आणि आता पुन्हा शर्विलने जाऊन ती रांगोळी पुसली. तर इथे मी पणत्या आता तयार केलेत. पसारा माझा तसाच आहे, कारण मगाशी मी जसं म्हणाले मी लाडू बनवत होते, तर थोडेसे लाडू बनवून झालेले आहेत आणि अजून काही जे आहेत ते बनवायचे आहेत. तर ते बेसन पिठाचे लाडू बनवण्यासाठी भाजायला बराच वेळ लागतो, तर म्हणलं आधी रांगोळी काढावी, पणत्या वगैरे लावून घ्याव्यात आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी कराव्यात. इथे आज मी संध्याकाळी पण अशी छोटीशीच रांगोळी काढली. थोडासा पसारा आहे माझ्याकडे, कारण मी मघाशी जसं मी बोलले की मी थोडे लाडू बनवलेत आणि हे जे आहेत हे लाडू तयार आहेत, किती सुंदर वळलेत बघा. आणि हे स्वप्नील आहेत त्यांनी वळलेले आहेत. तर मी बेसनाचे लाडू पहिल्यांदाच बनवते, म्हणजे स्टार्ट टू एंड जी प्रोसेस असते, म्हणजे बेसन भाजण्यापासूनचं जे प्रोसेस आहे ते मी आधी कधीच केलेलं नाही. आणि मी आता आधी मी जी दिवाळी बनवलेली होती, पूर्ण दिवाळी जी बनवलेली, तर त्यावेळेला मी रव्याचे लाडू बनवलेले होते. बेसन मी फक्त बेसन असं कधीच नाही बनवलेलं, तर हे आहे ते मी पहिल्यांदाच बनवते.
बेसन पीठ भाजून तयार केलं आहे आणि हे अशा पद्धतीनं भाजलं. आता हे थंड व्हायला ठेवलं आहे मी. तर आता माझ्या सगळ्या गोष्टी आवरून झाल्यात आणि जे बेसनाचं पीठ आहे ते सुद्धा भाजून झालेलं आहे. आणि इकडे मी पिठी साखर जी मगाशी थोडीशी घट्ट होती तर त्याच्यामध्येच वेलची घालून फिरवून घेतले. वेलची पूड पण आहे याच्यामध्ये. तर आता इथे मी माझ्या अंदाजानेच घालते साखर. आता मी प्रत्येक वेळेला हे पण लाडू जसं मगाशी बोलले मी स्वतःहून पहिल्यांदाच बनवते. तर आता मला मगाशी बनवल्यामुळे थोडा अंदाज आला आहे की किती साखर लागेल किंवा काय. तर आता त्या पद्धतीनेच मी तयार करते. हे लाडू जास्त व्यवस्थित बनतील, कारण मगाशी थोडंसं पहिल्यांदा बनवत होते ना, त्याच्यामुळे मला तुपाचा वगैरे अंदाज व्यवस्थित येत नव्हता. आणि आता थोडंसं लाडू वरती व्यवस्थित एवढं पीठ चांगल्या पद्धतीने एकजीव झालंय. शर्विल फॅन बंद कर बाय. शर्विल बाय, इकडच्या बेडरूम मधला फॅन आणि लाईट बंद कर प्लीज प्लीज. जा ना, जा जा जा. खरं हे लाडू जे आहेत ना बेसनाचे अतिशय सोपे आहेत, कारण ह्याच्यात फारशा गोष्टी लागतच नाहीत. <laughs> बेसन, तूप, पिठी साखर आणि वेलची पूड चवीपुरतं, बस, त्याच्यापेक्षा जास्त नाही. पण खूप वेळ जातो बेसन भाजण्यामध्ये, म्हणजे तुपात वगैरे जे भाजतो ना आपण त्याच्यामध्ये फारसा वेळ जातो. अहो या ना.
काय झालं?
हो.